नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार नऊ एप्रिल दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलो होतो मित्रांनो. आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, धुळ्याच्या बाजारामध्ये माळवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या येत राहतात बाजारामध्ये. आणि या ठिकाणी म्हशींचा बाजार, गाईंचा बाजार आणि शेळींचा बाजार आणि बैलांचा बाजार या ठिकाणी भरतो. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण संपूर्ण पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बैलजोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून लावणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
बैल बारा बैल आहेत.
बारा बैल आणलेले आहेत. तर संपूर्ण खरेदी कुठली आपली आजची?
नगरची.
नगरची खरेदी.
हो.
तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
रुपयावर. हो.
रुपयावर, कारण आपल्याकडे ज्या जोड्या असतात त्या संपूर्ण गॅरंटीच्या असतात.
गॅरंटी जवळ असतो.
बरोबर. तर आपण एक नंबर जोडीची किंमत काय लावली?
मार्केट गॅरंटी. एक लाख दहा हजार रुपये.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये आहेत आणि द्यायला फायनल एक्क्याण्णव पर्यंत होतील.
एक्क्याण्णवला. हो.
दाताला कसे आहेत दोघी?
सहा सहा आहे दोन्ही.
दाताला सहा सहा दात आहेत.
हो.
तर यांची गॅरंटी कशी आपल्याकडे?
सर्व कामाची, गाड्या वगैरे मारायची सगळी गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी.
हो.
मार्के बशीचे मालक, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली दावा नसते.
मालक आहे. काय मग
शेतकरी कधी पण आला तरी आपल्याकडे एक रुपये सुद्धा व्यवहार होणार आहेत, कारण जोडे आपल्या गॅरंटीचे असतात.
व्यवहार. हो.
बरोबर. दाताला कसे?
सहा सहा दहा ते.
सहा सहा दात. बरोबर. मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून किरण शेट्टी यांचा आपण नंबर टाकलेला असो, पाहू शकता आपण. जोड्यावर सुंदर असे आणि टॉप क्वालिटीच्या जोड्या त्यांनी बाजारात आणलेल्या आहेत, पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो. तर किरण दादा, या जोडीची किंमत सांगायला एक लाख पाच आणि द्यायला फायनल एक्क्याऐंशी पर्यंत होणार आहेत.
म्हणजे एक पाच आहे. हो. एक्क्याऐंशी देऊन टाकू. हो.
दाताला दोघी एक चार दात, एक सहा दात आहेत.
चार दहा सहा दहा ते. हो.
तर यांची गॅरंटी कशी आपल्याकडे?
सर्व कामाची, गाड्या वगैरे गॅरंटी आहे.
संपूर्ण कामाची गॅरंटी.
मारायची बी गॅरंटी त्यांची.
कितीला मागितली गेली?
ते मागताय पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला मागितली गेली.
हो.
तर फायनल मग
एक्क्याऐंशीला.
एक्क्याऐंशी पर्यंत होतील.
हो.
हे जोडीचे
यांचे एक दहा.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये आणि द्यायला फायनल पंच्याऐंशी पर्यंत.
हां. पंच्याऐंशीला. हो.
कसे दाताला आहे?
करतात येत ना.
दाताला एक करदात आहेत.
हो.
तर एकदम गरीब आहेत, लहान मुलाने बाईने पण सोडले तरी गरीब आहेत.
बायला सोडतात की गरीब आहेत. हो, बायला सोडतात, कोणी सोडताय.
बरोबर. तर फायनल मग
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पर्यंत. या जोडीचे
त्यांचे एक दहा.
पहा मित्रांनो, सुंदर अशी मोठ्या मापाची जोड आहे. सांगायला एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे आणि द्यायला मग किरण दादा फक्त एक्क्याण्णव पर्यंत.
एक्क्याण्णवला. हो.
कितीला मागितले गेली?
ते मागताय एक्क्याऐंशी पंच्याऐंशीला मागताय.
एक्क्याऐंशी किंवा पंच्याऐंशीला मागितले गेली तर एक्क्याण्णवला व्यवहार होणार आहे. बरोबर.
एकटा मागताय पंचेचाळीस हजार रुपयाला.
एकदम गरीब आहे ना?
हो, गरीब, एकदम गरीब आहे.
हे पहा मित्रांनो, शांत बैल, एकदम सुंदर असे टॉप क्वालिटीचे बैल मित्रांनो.
माझा विषय नाही त्यांचा आला.
आणि यांच्याकडे टोटल खिल्लारच असतात. हा सिंगल आहे का?
हो, ते पंचेचाळीस हजार रुपये, चाळीस हजार देऊन टाकायचा तो.
फक्त चाळीसला.
हो हो हो.
सांगायला पंचेचाळीस किंमत आहे, चाळीसला व्यवहार होणार आहे. दाताला चार दात आहेत, तर गाड्याला चालू आहे.
चार दहा ते गाड्या चालू आहे. हो हो, आपला आहे.
आपण आपला आहे का? काय किमतीचा आहे?
ते पस्तीस हजार रुपये.
सांगायला पस्तीसशे, तीसला देणार आहेत.
हा, तीस देऊन टाकायचा. हो.
कसा या पूर्ण आलाय आणि गॅरंटी माहिती वाली
पुरा आहे ना आपल्याला. हो. सर्व कामाची, गाड्या वखराची सर्व गॅरंटी.
संपूर्ण. तर शेतकरी बांधवांनो, आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. यांच्याकडे व्यवहार कसा होतो आणि काय होतो तुम्हाला संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली मित्रांनो. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतात. आपण मोबाईल नंबर त्यांच्या व्हिडिओच्या खाली टाकलेला असतो. एकच नंबर व्यवहार आहे मित्रांनो आणि एकच नंबर टॉप क्वालिटीच्या बैलजोड्या त्यांनी बाजारात आणलेल्या आहेत. तर एकदा नक्की संपर्क साधा, घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. सुंदर अशा टॉप क्वालिटीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव किरण चौधरी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी झिरो दोन चौऱ्याऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो झिरो दोन चौऱ्याऐंशी. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं व्हिडिओच्या खाली पण नंबर टाकले असो, तर नक्की संपर्क साधा, घेण्याचा प्रयत्न करा. जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी, पूर्ण दावण या ठिकाणी बांधलेली. नाही दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार विकी दा. आज दोनच बैल आणलेत.
दोन आणलेले आहेत.
हो.
कसं आहे बाजार वगैरे आजचा? जरा
बाजार आज सणमुळे थोडा शांत आहे.
शांत आहे. बरोबर. तर आपण या जोडीची किंमत काय लावली?
सांगायला काय पंच्याऐंशी हजार रुपये.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये आहेत आणि द्या घ्यायला फायनल सत्तरच्या पुढे.
द्यायला सत्तरच्या पुढं.
ही जोडी आतापर्यंत कितीला मागितली गेली?
पासष्ट सासष्टला मागताय.
पैसष्ट किंवा सहासष्टला. बरोबर. तर हे दाताला कसे दोघी?
दाताला कर्जा देतो.
दाताला दोघी करदात आहेत. तर यांची आपल्याकडे गॅरंटी काय?
गॅरंटी रुपयावर देऊ आपण. दोन दिवस दोन दिवस ऐकलायचे, आठ दिवसामध्ये पैसे.
एक रुपयावर. कारण बरोबर, जर आपली खरेदी संपूर्ण कुठली असते बैलांची?
खरेदी घाटाची राहते आपली.
घाटावरची खरेदी असते. बरोबर. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले तर दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हो, अजून दोन चार हजार गॅरंटीच्या राहतात.
आपल्या ज्या जोड्या असतात त्या संपूर्ण गॅरंटीचे असतात, म्हणून आपण एक रुपये सुद्धा व्यवहार करतात.
एक रुपया बेनं द्यायचं, दोन चार दिवस हाकलायचे, मग पैसे द्यायचे.
बरोबर. तर दात वगैरे दाखवा बरं. दाताला करदात ते शेतकरी बांधवांना पाहू शकता या ठिकाणी. जोडी छान आहे, माळवी जातीची जोडी. बरोबर. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत ते. गोंदूर गावाचे मित्रांनो, त्या ठिकाणी पण त्यांची दावण असते. जर शेतकऱ्यांना जर ज्या शेतकऱ्यांना जोडी घ्यायची असेल, माळवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या ते बाजारात आणत असतात. त्यांचा आपण नंबर व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असो. जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर आपण नक्की कॉल करा, नक्की घेण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव चैतन्य पाटील गोंदूर. नव्याण्णव नव्याण्णव सत्तर एकोणसाठ त्रेपन्न झिरो दोन.
चैतन्य पाटील, गोंदूर. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं व्हिडिओच्या खाली पण आपण नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. जोडी वगैरे पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. हे पहा मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली आहे आता. या ठिकाणी मित्रांनो गावरान, माळवी, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या बाजारात येत असतात. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी गावरान जोडी आलेली, हे पाहू शकता या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच बैलजोडे विक्रीसाठी आलेले आहेत, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. एक नंबर आणि टॉप क्वालिटीच्या बैलजोड्या आले आहेत मित्रांनो. तर दादा, या जोडीची किंमत काय लावली आपण? किती सांगायला? चाळीस हजार रुपये आहेत आणि द्यायला फायनल पस्तीस पर्यंत होतील. हे आतापर्यंत ही जोडी कितीला मागितली गेली? तीस हजाराला. दाताला कसे आहेत दोघी? दाताला पूर्ण आहेत. तर आपल्याकडे ही गॅरंटी काय जोडीची?
गॅरंटी आऊट पाड आहे.
संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. किती आणलेले आहेत आपण आज जोड्या? एकच आणलेली का? कुठली खरेदी? दोंडाईची खरेदी. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही सांगता येणार.
बरोबर, दोंडाईचे ते का आपण?
हा, दोन.
बरोबर.
काय आहे का?
या जोडीची काय किंमत आहे आता
पंच्याऐंशी हजार.
सांगायला?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये. आणि द्यायला फायनल पंच्याहत्तर पर्यंत.
पंच्याहत्तर.
कितीला मागितली गेली आता ही?
बासष्ट.
बासष्टला मागितली गेली. दाताला कशी दोघी आहे?
पुरे दोघं
दाताला पूर्ण आहेत. गॅरंटी काय आपल्याकडे जोडीची?
सर्व गोष्टीची.
संपूर्ण गॅरंटी. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो, जोडी एकदम सुंदर आणि क्वालिटीची जोडी मित्रांनो. गावरान किल्ला आहेत नाही? बरोबर. ही जोडीचे काय लावले हो?
सत्तेचाळीस.
सांगायला फक्त सत्तेचाळीस आणि द्यायला मग चाळीसच्या वरती होतील.
चाळीसच्या वर.
कितीला मागितले गेली?
माहिती
नाही का अजून? दाताला कसे ते? दाताला पूर्ण आहेत. काय गॅरंटी यांचीवाली?
चालाचे.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे आपण मालक. बरोबर. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न
एक्क्याण्णव अठ्ठावन्न
तीस सत्तर चव्वेचाळीस चव्वेचाळीस.
तीस सत्तर चौवेचाळीस. बरोबर. हे पहा मित्रांनो, जोडी खूप सुंदर आहे. जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकणार आहे, तर नक्की घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, धुळ्याच्या बाजारामध्ये गावरान खिल्लार, खिल्लार, माडवी अशा प्रकारचे धुळे बाजार तेच असतात. धुळ्याचा बाजार हा मंगळवारी भरतो सकाळी आठ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने पाहू शकता या ठिकाणी. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठली खरेदी आजची?
दोंडाईच्या.
दोंडाईची. काय किमती लावली?
यांची एकसठ सांगायची,
बरोबर. आणि द्यायला मग
बावन्न ला फायनल.
फक्त बावन्नला फायनल. कितीला मागितली गेली?
अठ्ठेचाळीस ला मागू राहिले दादा.
अठ्ठेचाळीसला मागितली गेली का? कसे दाताला आहे?
हे आता कर दात करू राहिले.
दाताला करदात करून राहिले मित्रांनो. हा अठ्ठेचाळीसला मागितली गेली. तर फायनल मग
फायनल बावन्न हजार ला.
फक्त बावन्नला. दाताला करदात आहेत का? गॅरंटी का यांची मग?
मग मारक्या पड्या उसपट्या सर्व गॅरंटी दात.
फुल गॅरंटी. आपल्याकडे व्यवहार कसा होतो? व्यवहार कसा होतो? व्यवहार
व्यवहार म्हणजे
व्यवहार म्हणजे आपल्याकडे उधार होतो का रोख व्यवहार होतो?
हा हा काय बी निमी रक्कम आता अर्धे पैसे.
बरोबर. म्हणजे आपली जोडी गॅरंटीची असते.
हम्म हो हो.
अर्धे पैसे आता बाकून हाकलून पैसे. बरोबर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
योगेश खंडू पाटील दोंडाईच्या, शहाऐंशी सहाशे ऐंशी अठ्ठ्याहत्तर सहा पस्तीस.
बरोबर. बरोबर. तर शेतकरी बांधवांना जर तुम्हाला ही जोडी घ्यायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यांना, तर नक्की संपर्क साधा घेण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
आज पाच सहा बैल आणले.
पाच सहा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी संपूर्ण ही?
एक द्या तळोदा.
खेती आहे तळोद्याची का? तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये आणि द्यायला फायनल
हो, द्यायला सत्तर मध्ये
सत्तर मध्ये. दाताला कसे आहेत दोघी?
पूर्ण झाले.
दाताला पूर्ण आहेत. तर काय गॅरंटी याची दोघांची?
मार्क्या पैसे सर्व गॅरंटी आहे.
संपूर्ण गॅरंटी. मार्के पैशाचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी होत.
या जोडीचे काय लावले?
ते आला काला घेत.
अलग अलग एकदा. तर जोडी घेतली तर किती?
जोडी घेतली पाच
पासष्ट. आणि सिंगल सिंगल घेतले तर तीस तीस हजार.
तीस तीस हजार. तीस पस्तीस.
बरोबर. हे दोघे दाताला कसे आहेत मग?
पूर्ण झाले.
दाताला पूर्ण आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
सर सर्व गॅरंटी.
तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
अर्धे रोकडा अर्धे उधार.
बरोबर, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात.
गॅरंटी राहतात.
बरोबर. या जोडीचे काय लावले आता? काय किंमत लावली जोडीचे?
याने पैसठ हजार.
सांगायला पाच हजार रुपये. गावरान आहेत काय?
हा, प्युअर गावरानी.
बरोबर. दाताला कसे दोघे?
दोन्ही करदाते.
दाताला करदात आहेत. दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो, शेतकरी का आपण?
काही व्यापार.
व्यापारी का? कुठले आपण? जोडायचे का?
दोंडाच्या.
बरोबर. एका जोड आणली का आपण?
हा, एका जोड आणली.
घ्या पुढे घ्या. मित्रांनो, गावरान जोडी. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. जोडी मस्त आहे मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के फुल गॅरंटी राहणार आहे.
गॅरंटी सर्व. हो, उधार आठ दिवस, आठ दिवस उधार.
मार्के बशीचे आपण मालक. बरोबर. मित्रांनो, गॅरंटीचे बैल आहेत पण उधार देणार ते. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राकेश राजेंद्र धनगर, दोंडाच्या.
कुठले आपण? दोंडायचे. आपल्या घरी पण दावण असते का?
मग गरीब जाऊ ना.
बरोबर. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
हां, आई तळोदा खेतिया.
खरेदी कुठली असते? बरोबर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राकेश राजेंद्र धनगर, शहाण्णव त्र्याहत्तर ब्याण्णव बारा चौऱ्याऐंशी.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भाऊसाहेब धनगर, दोंडाईच्या.
बरोबर.
मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी पस्तीस सोळा.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून नक्की घेण्याचा प्रयत्न करा.